jainboarding जमीन प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट आहे. धर्मादाय आयुक्तांकडून व्यवहार रद्द करण्याचे आदेश दिले गेलेत. बिल्डरला 230 कोटी रुपये परत मिळणार आहेत. सिव्हिल कोर्टाच्या आदेशानं हे पैसे परत मिळणार आहेत. ट्रस्ट आणि गोखले बिल्डर यांच्यामध्ये झालेला जमीन व्यवहार रद्द करण्यात आलाय. गोखले बिल्डरला पैसे परत मिळवण्यासाठी सिव्हिल कोर्टाची पायरी चढावी लागणार आहे. स्टॅम्प ड्युटी सुद्धा परत मिळवण्यासाठी कायदेशीर लढा लढावा लागणार आहे. गोखले बिल्डर यांच्या वकिलाकडून सुनावणी दरम्यान आश्वासन दिलं गेलं. आम्ही दिलेली 230 कोटी इतकीच रक्कम आम्हाला व्यवहार रद्द झाल्यानंतर परत हवी आहे. व्यवहार रद्द होऊन पैसे परत देण्यास उशीर झाला तर आम्ही त्याचे व्याज घेणार नाही, असं गोखलेंच्या वकिलांनी सांगितलं.
त्यांनी मग एक समझोत्याने एक ऑर्डर केली की हा जो 4/4/2025 त्यांचा जो आदेश होता, ज्यामध्ये संपूर्ण ट्रस्टची 3 एकर जागा 230 कोटी रुपयाला विक्री करण्याचा जे निर्णय झाला होता त्यांचा, तो त्यांनी आज मागं घेतला. या आजच्या आदेशामुळं हे आज एक अभूतपूर्व यश आहे सर्वांचं. आणि या आदेशामुळं या 4/4च्या आदेशानंतर जे काही व्यवहार झाले ते सगळे आता अवैध ठरणार आहे. आणि त्यांनी एक आदेश दिला की आता गोखले आणि ट्रस्ट या दोघांनी मिळून जी रक्कम जी परतवायची आहे आणि जो दस्त रद्द करायचा आहे त्यासाठी ते त्वरित येत्या अल्प कालावधीमध्ये Pune येथील न्यायालयामध्ये ते एक दावा दाखल करतील.